व्लादिमीर पुतिन यांच्या रशियाने पहिल्यांदाच युक्रेनवर खतरनाक I C B M मिसाईलने हल्ला केला आहे. रशियाने युक्रेनच्या निप्रो शहरावर आज सकाळी पाच ते सातच्या दरम्यान खतरनाक I C B M मिसाईलने हल्ला केला. मागच्या दोन वर्षापासून सुरू असलेल्या या युद्धात पहिल्यांदाच Intercontinental ballistic मिसाईलचा वापर करण्यात आला आहे.
Starting today with.
रशियाने हा हल्ला करण्यासाठी R S twenty six Rubezh मिसाईलचा वापर केल्याची शक्यता आहे. अस्त्रखान भागातून हे मिसाईल डागल्याची शक्यता आहे. युक्रेनने एअरफोर्सने I C B M मिसाईलने हल्ला झाल्याची पुष्टी केली आहे. ह्या मिसाईलशिवाय किंजल हायपरसोनिक आणि के एच एक शून्य एक क्रूज मिसाईल सुद्धा वापरण्यात आली आहेत. महत्त्वाच्या संस्था आणि इमारतींचे नुकसान झाल्याचे युक्रेन एअरफोर्सने पुष्टी केली आहे. अमेरिकेने युक्रेनला रसद सुरू ठेवल्याने अजूनही हे युद्ध संपलेलं नाही. अमेरिकेत पुढच्या वर्षी सत्ता बदल होणार आहे. जो बायडन यांच्या पक्षाच्या नुकताच झालेल्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीत पराभव झाला. आता रिपब्लिकन पक्षाचे डोनाल्ड ट्रम्प सत्तेवर येणार आहेत. ट्रम्प यांची भूमिका नेहमीच व्लादिमीर पुतिन यांच्यासाठी अनुकूल राहिलेली आहे.